त्या दोघांचे 4-5 वर्षापासून प्रेमसंबंध होते. त्यांनी 1.5 महिन्यापूर्वी लव्ह मॅरेज देखील केले होते. पण लग्नानंतर एकाच महिन्यात त्या घरात एक भयानक घटना घडली. नवऱ्यानेच बायकोचा खून केला होता. नवऱ्यानेच बायकोचा खून का केला असेल या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू. जर चॅनलवर नवीन असाल तर कलम 302 या मराठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. कर्नाटकमधील शिवमोगा जिल्ह्यातील नव्याश्री हिचे प्रेम संबंध गेल्या 3 ते 4 वर्षापासून किरण याच्यासोबत होते. तोही तिच्यावर मनापासून प्रेम करत असल्याने त्या दोघांनी लवकरच प्रेमविवाह करण्याचा निर्णय घेतला. त्या दोघांची प्रेम कहाणी नव्याश्री हिची बालपणीची मैत्रीण ऐश्वर्या आणि त्याचा मित्र अनिल यांना माहीत होती. त्या दोघांनीही त्यांच्या प्रेमविवाहाला पाठबळ देत हा विवाह घडवून आणला. नव्यश्री ही दिसायला सुंदर आणि सुशिक्षित होती. ती डान्स टीचर होती. तर किरण हा बँगलोर येथे टॅक्सी चालवत होता. ती टीचर असल्याने तिची उठबस 4 लोकांमध्ये होत होती. त्यातच तिचा स्वभाव हसरा आणि खेळकर होता. ती सर्वांशी मनमोकळेपणाने बोलत होती. ती कायम मित्रमैत्रिणीत रमत होती. मैत्रिणींबरोबर ती पबमध्ये पार्टी वगैरे करत होती. ती बँगलोरमध्ये नेहमी शिवमोगा जिल्ह्यातील आपल्या गावी येत होती. गावी आली की ती आपली मैत्रीण ऐश्वर्या हिला भेटत होती. तर कधी ऐश्वर्या बँगलोरला गेली की तिला भेटत होती. दोघी बालमैत्रिणी आहेत हे किरणला माहीत होते. हल्ली नव्याश्री डान्स क्लासेसच्या नावाखाली रोज रात्री उशिरा घरी येत होती. तर किरण हा टॅक्सी ड्रायव्हर असल्याने तो कधीही घरी येत होता. कधी कधी त्याची बायको नव्याश्रीची भेटही होत नव्हती. त्यामुळे तो तिच्यावर आता चिडत होता. सुरुवातीला नव्याश्रीने त्याची लाडीकपणाने समजूत घालत आपल्या कामामुळे भेटता येत नाही, तू काही गैरसमज करून घेऊ नकोस असे सांगितले. परंतु घरी असतानाही ती आपल्या मोबाईलवरून कोणाशी तरी तासनतास गप्पा मारत होती. नेमकी हीच गोष्ट किरणला खटकत होती. आपण तिचा नवरा असून तिला मोबाईलवरून दुसऱ्याशी तासनतास बोलायला वेळ आहे, परंतु आपल्याशी बोलायला वेळ नाही, अशी कशी बायको आपण केली असा विचार तो करत होता. लग्नाआधी ती आपल्याशी बोलत होती, आपल्याशी जवळीक साधत होती आणि आता हिला काय झाले म्हणून तो तिच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत होता. पण तिच्याकडून त्याला काही प्रतिसाद मिळत नव्हता. त्याला आता वाटत होते की आपण का याच्याशी प्रेमविवाह केला, कारण एकतर ती त्याच्यापेक्षा जास्त शिकलेली होती, तशीच ती मॉडर्न विचारांची होती. आपण तिच्यापेक्षा कमी शिकलेले असून एक टॅक्सी ड्रायव्हर आहोत, म्हणून कदाचित ती आता आपल्याला किंमत देत नाही, कदाचित आपल्या दोघांचा निर्णय चुकला की काय असे त्याला वाटत होते. निराश झालेल्या किरणचे दारू पिणे वाढले होते. रोज रात्री तो दारू पिऊन घरी येऊ लागला. त्यामुळे त्या दोघांमध्ये नेहमी वाद होऊ लागले. तो आता बायको नव्याश्री हिच्या चारित्र्यावर संशय घेऊ लागला होता. भांडणात तो तिला रागाच्या भरात बेदम मारहाण करत होता. नव्याश्रीने त्याला याबाबत कितीदा समजून सांगण्याचा प्रयत्न केला तर तिचे सांगणे त्याच्या बाबतीत पालथ्या घड्यावर पाणी असे होते. पती किरण हा आपल्या चारित्र्यावर संशय घेऊन आपल्याला मारहाण करतो ही गोष्ट तिने तिची जवळची मैत्रीण ऐश्वर्या हिला सांगितली होती. तिनेही किरणला काही गोष्टी समजावत तू नव्याश्रीला त्रास देऊ नकोस, ती तशी वागणारी मुलगी नाही असे सांगितले. परंतु तिचे सांगणेही किरणने मनावर घेतले नाही. त्याचे भांडण काढणे व मारहाण करणे सुरूच होते. त्यामुळे त्या दोघी त्यांचा मित्र अनिल यांच्याकडे गेल्या. नव्याश्रीने अनिलला आपला नवरा किरण कसा त्रास देतो आणि आपल्या करिअरच्या आडवा कसा येतो हे सांगितले. त्यावेळी अनिलने किरण विरोधात पोलिसात तक्रार देण्यास नव्याश्रीला सांगितले. ही गोष्ट किरणला समजली. त्यावेळी त्याने नव्याश्रीचे नाते अनिल बरोबर जोडले. तुझे आणि त्याचे संबंध लग्ना अगोदरपासूनच असले पाहिजेत, म्हणून तू त्याला कायम भेटायला जातेस असे म्हणत त्याच्यावरच किरणने अनिल बरोबर नव्याश्रीचे नाते जोडले आणि उलट तो त्याच्यावरच संशय घेऊ लागला. दिनांक 27 ऑगस्ट रोजी दुपारी कामावर निघताना किरणने नव्याश्रीचे भांडण काढले. अनिल तुझा कोण लागतो असे म्हणून तिच्याशी भांडण सुरू केले. तिला एका खुर्चीला बांधून मारहाण केली. त्याचे वळ तिच्या अंगावर उठले होते. त्यानंतर तो निघून गेला. या त्रासातून सुटका करून घेण्यासाठी नव्याश्रीने ऐश्वर्याला बोलावून घेतले. त्या दोघी परत अनिलला भेटायला गेल्या. त्या तिघांनी विचार करत यातून मार्ग काढण्याचे ठरवले. रात्री उशिरा त्या दोघी घरी परतल्या. सकाळी केलेल्या मारहाणीमुळे नव्याश्रीचे पूर्ण शरीर दुखत होते. घरी आल्या आल्या त्या दोघींनी बियर घेतली. बियरच्या नशेत रात्री उशिरापर्यंत त्या बोलत बसल्या. अजून किरण घरी आला नव्हता. त्यांनी दाराला आतूनच लॉक केले आणि त्या झोपी गेल्या. त्याची एक चावी किरणकडे आहे हे त्या दोघींना माहीत होते. तो रात्री उशिरा आला तरी कुलूप उघडून आत येईल असे समजून त्या झोपल्या होत्या. रात्री उशिरा किरण घरी आला. त्यावेळी तो दारूच्या नशेत होता. त्या दोघींना एकत्र बेडवर झोपल्याचे बघून त्याचा राग अनावर झाला. नशेत त्यांनी रात्री नव्याश्रीचा मोबाईल चेक केला. त्यात तिचे व अनिलचे जास्त वेळापर्यंत बोलणे झाल्याचे दिसले. तो आता जास्त चिडला. रागाच्या भरात तो किचनमध्ये गेला आणि धारदार चाकू घेऊन आला. त्या दोघेही नशेत गाढ झोपल्या होत्या. त्यांना कशाची शुद्ध नव्हती. ही संधी साधत झोपेत असणाऱ्या नव्याश्रीचा अत्यंत निर्दयीपणे त्याने चाकूने गळा चिरला. तिला ओरडण्याचीही संधी त्याने दिली नाही. बाजूलाच आपल्या मैत्रिणीचा गळा कापल्याचे ऐश्वर्याच्या लक्षात आले नाही. तीही गाढ झोपलेली होती. नव्याश्रीचा गळा कापल्याने बेडवर रक्ताची धार लागली होती. तिचा जागीच मृत्यू झाला. हे बघून किरण आल्या पावलाने परतला. जाताना घराला कुलूप लावून तो निघून गेला. पहाटे पहाटे ऐश्वर्याला जाग आली. त्यावेळी तिचे कपडे ओले झाल्याचे तिला जाणवले. ती डोळे चोळत बेडवरून उठली. त्यावेळी तिच्या बाजूला नव्याश्रीचा गळा चिरलेल्या अवस्थेत मृतदेह दिसला. हे बघून तिची पाचावर धारण बसली. ती जोरात ओरडली आणि ओरडतच रूम बाहेर आली. तिच्या ओरडण्याने नव्याश्रीच्या शेजारचे लोक त्या फ्लॅटकडे धावत आले. समोर रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या नव्याश्रीचा मृतदेह बघून तेही घाबरले. दरम्यान ऐश्वर्याने या घटनेची माहिती मित्र अनिलला दिली. तोही घटनास्थळी आला. कुणीतरी या घटनेची माहिती जवळच्या पोलीस स्टेशनला दिली. या घटनेची माहिती मिळताच पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी घटनास्थळी श्वान पथक आणि फॉरेन्सिक लॅबला पाचारण केले. श्वानाने घरापासून थोड्या अंतरावर मार्ग दाखवला. पोलिसांनी या घटनेचा पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी जवळच्या रुग्णालयात पाठवून दिला. या घटनेची माहिती पोलिसांनी मयत नव्याश्रीची मैत्रीण ऐश्वर्या आणि मित्र अनिलकडून घेतली. त्यांनी पोलिसांना सांगितले की नव्याश्रीचा नवरा तिच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिला मारहाण करत होता. त्यामुळे ही घटना कोणत्या कारणातून कुणी केली आहे याचा अंदाज पोलिसांना आला. या घटनेनंतर पळून गेलेल्या किरणचा शोध पोलीस घेत असताना तो एका टॅक्सी ड्रायव्हर मित्राच्या घरी सापडला. त्याला पोलीस स्टेशनला आणून त्याच्याकडे या घटनेची चौकशी केली असता तो पोलिसांना उडवाउडवीचे उत्तरे देत होता. पोलिसांनी त्याला बोलते केले तेव्हा त्याने गुन्हा कबूल केला. पोलिसांनी या घटनेची फिर्याद मयत नव्याश्रीची मैत्रीण ऐश्वर्याकडून घेतली. तिने दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी नव्याश्री हिच्या खून प्रकरणी तिचा नवरा किरण याच्या विरोधात BNS कलम 103(1) नुसार गुन्हा दाखल करून त्याला कोर्टासमोर उभे केले असता त्याची रवानगी जेलमध्ये केली. या दरम्यान पोलिसांनी त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेला चाकू जप्त केला. या घटनेचा पुढील तपास पोलीस अधिकारी करत आहेत. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी कलम 302 या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.